केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय आता तुम्हाला सांगतो. याचं असं आहे, केवलप्रयोगी अव्यय म्हणजे असं सांगतात की मनातील भावना आकस्मितपणे व्यक्त करणारा अविकारी शब्द. काय? मनातील भावना आकस्मिकपणे व्यक्त करणारा अविकारी शब्द म्हणजे काय? हा, केवलप्रयोगी अव्यय. मनातील भावना आकस्मिकपणे व्यक्त करणारा अविकारी शब्द म्हणजे काय? आता मनातील भावना जसा व्यक्त करा, आता मी तुम्हाला शिकवत आहो का नाही? हा, चल म्हणा, मनातील भावना आकस्मिकपणे व्यक्त करणारा अविकारी शब्द म्हणा बरं. मनातील भावना आकस्मिकपणे व्यक्त करणारा अविकारी शब्द म्हणजे असंच म्हणल्या तुम्ही, मी म्हणलं हा, म्हणजे मी जसं म्हणायला शिकलो तुम्ही तसं म्हणता, बरोबर आहे की नाही? तुम्हाला असं म्हणवता येते, बरोबर आहे का नाही? आता बोलता माझ्यासोबत. हा, तर मनात वेगवेगळ्या प्रकारच्या भावना आहेत. म्हणजे कधी रडणं येते, हा हा रडा, रडल्या का?
सर, शब्दाची आठवी जात ना, नामाची आठवी जात.
काय काय काय?
शब्दाची आठवी जात.
हा, सॉरी सॉरी, हे शब्दांची जात, कशाची? शब्दाची जात, शब्दाची आठवी जात, शब्दांच्या नामाची नाही, सॉरी. तर आता मनात वेगवेगळ्या प्रकारच्या भावना येतात का नाही? हा, चला रे रडा रे, रड रड रड, रडाल का? हा, चला रे बाबा जांभई दे, हा चला चालू करा, हा जांभई द्या, हा हा चला हसा, असं म्हणले होते का? हा हा चला आता झाला. आता तुम्ही का करता माहिती आहे का? कॉलेजमध्ये जाता, मस्त असे बड्यापैकी एक नंबरपैकी दोन पोरी अशी सायकल धरून राहते आपली एक जण, चालली राहते आपली इकडे, किंवा तुम्ही धरता स्कूटी, स्कूटीवर बसता मस्त, हा अगदी जवळच पोहोचलेला, पोहोचलो पोहोचलो पोहोचलो, तिकडून येते कोण? बुड्डा, त्याला धोड द्या देते, हा तिकडून बोंबलते, हा अबे ते पल्ली पल्ली, अरे ते पल्ली सोड, तो पडला ना, अरे रे तो पडला रे, असं त्याले म्हणा ना. त्याच्याकडे कोणाचे लक्ष नाही, बुड्ड्याकडे बिचाराकडे, ती पडली, अबे पहिलं तो पडला ना, अरे रे रे बुड्ढा माणूस आहे तो, हा आणि पोरगा पडला तर पडू दे बेटा नाही.
बरोबर आहे का नाही? म्हणजे असा का होते, चालत राहिल्या अचानक, जर समजा अचानक चालत राहिल्या, चालता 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 मंदात भेटला शेण, हा तर चालता चालता त्या पोहट्यावर पडला पाय, शी, असा कोणी सांगायला आला का तुम्हाला? हा मन शी मन, आता पोहटा दिसला का? दिसला, हा आता थांब, हा मन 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 का शी मन, हा हा शी, असे करता का? का अचानक येते ते, कसा वाटते जीव तवा? म्हणजे मनात पोहट्या समजायचं, मग तुम्ही कॉलेजमध्ये नाव आठवता कोणता? हॅपी बर्थडे टू you म्हणता का नाही? हा तर समजा कोणाचाही पोहटा असो, ते तर असला आणि असा जर पाय पडला तर पहिले असे पाहता का, का म्हणू बेटा, नाही नाही असं नाही, नाही असं नाही म्हणत, शीस म्हणून टाकतो, हा शी, हा असे करता का? कसे करता? गेले पडला ई, शी, असे करता. असे कोणी म्हणते का? हा म्हणणं बे शी म्हणणं, ए म्हणणं, ए शी म्हणणं, असे म्हणते का कोणाले? कोणीच नाही सांगत त्या. तुम्हाला कोणी नाही म्हणलं नाही का तरी शिंक येते का नाही तुम्हाला? हा हा शिंक शिंक, हा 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 करता का असे? आली का? या मनातल्या सगळ्या भावना आहे, अचानक येते, त्याला कोणीच थांबवू शकत नाही. बरोबर आहे का नाही? चालतं चालतं पडला सापा, काय आहे? मनातली भावना आहे. कोणी सांगते का तुम्हाला? हा मन, अरे बापरे, हा मन मन बापरे, हा बापरे साप, तो म्हणते वा छान म्हणतायस, असा करते का? या सगळ्या मनात या वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे कधी दुःख झालं समजा, कोणतरी मरण पावला, बरोबर आहे? आता मला फोन आला, आमचे मोठे बाबा मरण पावले, घरी कोणतरी फोन केला तर त्यांनी मला सांगितलं का नाही दुःख झालं घरी, बरोबर आहे की नाही? तर त्याच्याबद्दल अरे अरे चांगले होते गेले, असं होते, बरोबर आहे की? एखादी हा तलाठी झाली, अबे बापरे एक नंबर काम तलाठी झाली, वाटते का नाही? ओ ओ my God तलाठी झाली, असे करता का नाही? हे सगळे काय आहे? तुमच्या मनातून अचानक निघणाऱ्या ज्या भावना आहेत त्याला का म्हणतात केवल? हा एवढा वाक्य काय आहे? मनातील भावना आकस्मिकपणे शब्द टाकलाय. कसा? असा कधी म्हणता का बापरे असं म्हणता का? आणि ह्या म्हणण्याचा असा का दिसला बापरे साप, असे करता का? अशाच राहतात का त्या भावना? जर समजा कोणी एखादी धरला तुम्हाला हातावर छडी, थंडीचे दिवस आहेत, हातावर छडी मारला, असे करता का? आई बरोबर. म्हणजे भावना अशाच राहतात ना. कशा राहतात? छडी मारला समजा तर कसा आय असे करता का? नाही. आयु कशा अचानक हे भावना आली का? हा हा म्हण गुरुजी, हा अ गुरुजी म्हण ना, हा हा म्हण आता, मग म्हणताय मारल्यावर, हा म्हणू का असा? हा असा होताय का असा? या भावना थांबवू शकत नाही तुम्ही. कोणी तुम्हाला सुई टोचली आई करता का नाही? या आकस्मिक म्हणजे काय? अचानक येणाऱ्या भावना, यांनाच दुसऱ्या भाषेत का म्हणतात? उद्गार असं म्हणतात. याला का म्हणतात दुसऱ्या भाषेत? उद्गार. म्हणून याला उद्गार वाचक अव्यय असं सुद्धा याचं नाव आहे. काय आहे? उद्गार वाचक अव्यय असं सुद्धा याचं नाव आहे. या काय तुमच्या रे असं चालताना साप दिसला बापरे म्हणता. काय म्हणता? बापरे म्हणता. हा कोणी जर किचन मध्ये पोरी असली समजा तर पोरी दिसला तो काक्रोच, ऐको पोरगा साप दिसला का म्हणते पोरगा बाबा गा, आणि पोरगी का म्हणते ऐक, अशा म्हणतात. या काय आहेत? भावना. हा या भावना आहेत. या काय आहेत? भावना आहेत. तर म्हणून याला का म्हणतात? भावना प्रधान अव्यय. हा याचाच नाव आहे. बरोबर आहे का नाही? हे वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. म्हणजे कधी आनंद होते, कधी आवाज मारायचा असते, कधी दुःख होते, कधी क्लेश होते, कधी हेतू असते. अशा विविध पद्धतीने हे उद्गारले जात असतात. जसं आता आवाज द्यायचा असेल, बढिया आवाज देतात कोणती, अरे तिकडे का चालू आहे रे, काय होता? आवाज होता. बरोबर आहे का नाही? मुली बघा कसा लग्न जेव्हा साक्षगंध होते, तुम्ही काय करता, कुठे आता, बढिया माझा बढिया. मग घरी आल्या पहिले, अहो सायंकाळी येताना मंचुरियन घेऊन याल बरं, तोही म्हणते हो. बरोबर आहे का नाही? मग जाते हा एक वर्ष होते बापू झाला का मग कसा, अहो राणूचे पप्पा सायंकाळी लवकर या सिनेमाला जाऊ. बरोबर आहे का नाही? आवाज येते बढिया. पोरगी पुन्हा थोडीशी मोठी होते, ए रानूचे बाबा का होत बैरे झाल्या का? अरे पहिले तर तुझा आवाज छान निघत होता ग, कोमल आवाज वाटत, असाच आहे माझा आवाज.
असाच आहे माझा आवाज, येते का नाही आवाज? कोमल होता ना आवाज. अहो काय आवाज देताय? अहो रानूचे पप्पा तुमचा वाजवू का डप्पा? बरोबर आवाज आहे हा. म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर का, केवलप्रयोगी अव्यय म्हणजेच काय, तुमच्या मनातल्या भावना, तुमच्या मनातून अचानक निघणारे उद्गार म्हणजेच काय, केवलप्रयोगी अव्यय. याचं एक नाव काय आहे, यालाच काय म्हणतात उद्गारवाचक अव्यय. यालाच काय म्हणतात भावना प्रधान अव्यय. उद्गारवाचक अव्यय का म्हणतात? उद्गार तोंडात अचानकपणे कोणी सांगत नाही, कोणाला शिकवावं नाही लागत, बापरे मन बापरे मन, काडी घेऊन जबरदस्ती नाही करत तुमच्या मागं. बरोबर आहे का नाही? भावना त्या भावना उंच बनून येतात. कशा येतात त्या? उंच बनून येतात आणि अचानक निघतात, तुम्हाला माहितही नाही राहत, तुम्हालाच माहित नाही राहत, तुमच्या शरीरावर तुमच्या मेंदूचा ताबा राहत नाही, अशा क्षणाला निघतात त्या. शिंक, उलटी भावनाच आहे ती, एक कृती आहे शरीरातली, भावनात्मक कृती आहे ती. कधी येईल तुम्हाला सांगता येत नाही, त्याच्यावर तुमच्या मेंदूचा ना तुमच्या शरीराचाही ताबा राहत नाही. बरोबर आहे. शिंक येते, ठरवून येते का? हा, 5 मिनिटांनी शिंकतो, बरोबर आहे का? नाही. या कशा जरी असल्या तरी या कशा काही किळसवाण्या पण असू शकतात, कोणाला उद्देशच नसते. पाय बेटा लई शहाणा झाला तो, लगेच शहाणा झाला असाही म्हणलं असतं, जमलं असतं का नाही? पण विनाकारण म्हणतात बेटा घुसवल्या का नाही, आहे का नाही? म्हणजे उद्गार वाचक हे पुस्तकात शिकतो असे आपल्या गावात आहेत ना, च्या मायले देव का रे कनपट, उद्गारच आहे तोही, बरोबर आहे का नाही? म्हणजे अशा पद्धतीनं काय तर केवलप्रयोगी अव्यय म्हणजे उद्गारवाचक अव्यय त्यालाच म्हणतात, भावना प्रधान अव्यय त्यालाच म्हणतात. का म्हणतात? कारण ते अचानकपणे उंच बुडून आलेल्या त्या तुमच्या भावना आहे आणि त्याच्यावर मेंदूचा ताबा नाही राहत, निघून जातात त्या, तुम्हालाही माहित नाही राहत त्या. मग हे जे वाक्य आहे, एक तर काय, हे वाक्याच्या सुरुवातीला असतात. कुठे असतात? वाक्याच्या सुरुवातीला असतात. दुसरा महत्वाचे, हे जे वाक्य आहे, हे वाक्य कर्ता, कर्म आणि क्रियापद या रचनेत असेल का? शक्य नाही. बरोबर आहे, असेलच असं शक्य नाही, कसंही असू शकते. बरं, वाक्याशी याची सांगड काही असू शकते का? वाक्याशी काहीही संबंध नसू शकतो याचा.
शाबास, 5 पोते धान भरलास, 5 पोते धान भरलास, झाला का नाही? बढिया, बरोबर. पण शाबास आणि 5 पोते धान भरलास याचा काही संबंध आहे का? बरोबर आहे की नाही? म्हणजे 5 पोते धान भरला तुम्हाला हे महत्वाचं आहे ना, शाबास हे महत्वाचं आहे का? बरोबर आहे. पण तुम्हाला त्याला काय करायचा होता? उत्साह वाढवायचा होता, जोश भरवायचा होता त्याला, बरोबर आहे की नाही? म्हणून अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी हे वाक्य वापरले जातात. तर काय, वाक्याच्या सुरुवातीला वापरतात. कर्ता कर्म क्रियापद या रचनेत असतीलच असं नाही. हा, मग परत काय, तर या वाक्याचा म्हणजे या शब्दांचा समोरच्या वाक्यासोबत काही संबंध असेलच असंही नाही. मग हे काय काय असतात? तर उदाहरणार्थ काय, शाबास, हा, वाह वाह, हा, अहो, बापरे, आई ग, आई ग, हे सगळे काय आहेत? केवलप्रयोगी अव्यय. हे काय आहेत? उद्गारवाचक अव्यय. हे काय आहेत? भावना प्रधान अव्यय. अव्यय काऊन आहेत? याच्यावर लिंग, वचन, विभक्ती याचा कुठलाही प्रभाव पडत नाही. पण बरेचदा कसं होते, याच्यातही स्त्रीलिंग म्हणजे लिंग असू शकतात याच्यात. जसा अग, तुम्ही कॉलेजमध्ये गेल्या, एखादी पोरगी लगेच अगं तू बहुत दिवसांना आलीस ना, बरोबर आहे का नाही? म्हणजे अगं काय आहे, हा स्त्रीलिंगी आहे. किंवा अरे, हा, तुम्ही जर गेले इकडं बागेमध्ये फिरायला, तिकडून तुमचा नंदू आला, <laughs> अरे तू इकडे कुठे, बरोबर आहे का नाही? हा, म्हणजे हा काय आहे? पुलिंगी आहे. म्हणजे याच्यात असे स्त्रीलिंगी पुलिंगी असे प्रकार याच्यामध्ये पडतात. लक्षात आलं का? तर अशा पद्धतीने हे जे उद्गारवाचक अव्यय आहेत किंवा भावनाप्रधान अव्यय आहेत किंवा केवलप्रयोगी अव्यय आहे, हे कुठे येतात? एक तर पहिल्यांदा वाक्याच्या कुठे येतात? वाक्याच्या सुरुवातीला, वाक्याच्या सुरुवातीला येतात. नंबर 2 वर काय लक्षात ठेवा, तर यांच्यानंतर काय असते? उद्गारवाचक चिन्ह असते. कोणतं आहे? उद्गारवाचक हे असं चिन्ह पण असते याच्यात, ठीक आहे. आणि मग यांचे काय प्रकार पडतात? तर केवलप्रयोगी अव्ययाचे असल्या पद्धतीचे प्रकार पडतात. काय? एक तर तिरस्कार दर्शक. मग तिरस्कार दर्शक काय? हुई फुस हत छत छी थुत इश.
बरोबर. प्रशंसा, छान, हा फक्कड, वा. आमच्या नाटकात म्हणतात बघा, लावणी झाली का, वा काय फक्कड डान्स केला असं म्हणतात. कसे म्हणतात? वा फक्कड लावणी सादर केली असं म्हणतात. ते खाशी, शाबास, वा वा, भले, किंवा शोक दर्शक, अगाई, आई ग, हाय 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 होय, अरे रे, बरोबर आहे का नाही? म्हणजे हे देवा रे, एवढे मोठा माझा लाभ झाला. किंवा आश्चर्यजनक, मग सांगलो बापरे, आहा, चक चक, अरिच्चा, ओ अबब, हर्ष, ओहो, अम्मा, आहा, वा वा वा. मौन दर्शक, चुप चिप. आता चुप म्हणण्याची आवश्यकता आहे का? नाही. बरोबर आहे का नाही? गुपचूप तो खावाचा गुपचूप नाही, तोंडात जाते लगेच लोकांचे खर्रे खातेत नाही का, त्याच्या तोंडातही नाही शिरे, ते कसे करतात अशा असे करते ते, म्हणून खर्रे गिरे नको खावा. संमती दर्शक, कसा आहे, हॅलो कसा आहे, बरं, अच्छा ठीक आहे, ओके ओके, बर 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 बर, हे काय आहेत? संमती दर्शक. हा, किंवा संबोधन दर्शक आहेत. विरोध दर्शवतो एखाद्याचा आपण, ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीनं. किंवा छे, अरे तू त्यांच्यासोबत गेला होता का? छे, मी नाही गेलो होतो, छे हट, काय आहे? विरोध दर्शक आहे. हा, तर अशा पद्धतीनं याच्यामध्ये व्यर्थ उद्गारवाची, म्हणजे जी उद्गारवाची अव्यय कोणताही भाव व्यक्त करत नाहीत, बिना कामानं, मग सांगितलं का बिना, हा जसा बघा, हा बेटे बेटे आपल्याच मनाची करतेत, आहे का नाही? म्हणजे फालतूच. तुला कळलं का बेटा, तुला कळलं का म्हणलं झाला, पुन्हा बेटा म्हणण्याची काय आवश्यकता होती का? बरोबर आहे का? म्हणजे अशा पद्धतीनं. किंवा तो म्हणे गावला जाणार आहे, आता म्हणे म्हणण्याची काय आवश्यकता होती का? बरं, त्याचा काही अर्थ आहे का? म्हणजे अशा पद्धतीनं. हा, किंवा पादुपुराणार्थ केवलप्रयोगी अव्यय, याला पालुपदेश सुद्धा असं म्हणतात. म्हणजे यांचा का, याचा काही काम नाही आहे, बोलण्याचे एक लपक किंवा स्टाईल म्हणून त्याचा वापर करतो. जसं का, हा बरं मी गावला चाललो बरं का, कळलं का? हा, हे अशा पद्धतीनं. बरं का, आरची म्हणते बापरच्याला, मी डायरेक्ट शेताकडे चालली बरं का, हा आके आहे ना. म्हणजे अशा पद्धतीनं या काय आहेत तर मनातून येणाऱ्या अचानकपणे येणाऱ्या भावना आहेत, बरोबर आहे. तर हे आपल्या कशाची, शब्दांची आठवी जात होती. कशांची जात? शब्दांची आठवी जात. अशा पद्धतीने तर आपल्या शब्दांच्या जाती संपलेल्या आहे.